भौतिक युगामध्ये धर्माशी जवळीत साधलेले माणस आणि देवाला जवळ करणारे माणसं फार कमी आहे म्हणून आपण त्या परमेश्वराला प्रेम झालेला आहात आपल्याला परमेश्वराचं नामस्मरण आहोत परमेश्वराच्या लिळा आपल्याला आवडतात परमेश्वराच्या चेष्टा आपल्याला आवडतात परमेश्वराची श्रीमूर्ता आपल्याला आवडते ज्या माणसाला ह्या गोष्टी आवडतात ते माणसं परमेश्वराला प्रिय आहे आणि ज्या गोष्टी परमेश्वराच्या गिळा खेळी पिढा आवडत नाही ती माणसं प्रिय आहे अशी योग्यता आपण निर्माण केलेली आहे अशी पात्रता आपण निर्माण केलेली आहे ज्या जीवाला वृद्धिंगत करणाऱ्या गोष्टी ओर्धव करणाऱ्या गोष्टी परमेश्वराच्या जवळ येणाऱ्या गोष्टी त्या गोष्टी आपण आहे म्हणजे परमेश्वराचं स्मरण आपण अंगीकरलेलं आहे दे। किंवा परमेश्वराची भक्ती आपण स्वीकार केलेली आहे परमेश्वर साधनंतर तीर्थयात्रेच्या आणि ह्या गोष्टी आप प्रामुख्याने आपल्याला परमेश्वरापर्यंत नेण्यासाठी उपयोगी आहे उपयोगी पडणारे आहे आपण उपदेश घेतो लामस्करण करतो तीर्थयात्रा करतो भक्ती मार्गामध्ये राहतो उपदेशाचे काय फायदे आहेत परमेश्वर भक्तीचे फायदे काय आहे भक्ती मार्गामध्ये आचरण करून नामस्करण करून त्या जोडल्या जातात पण त्यांनी उपदेश घेता या मार्गाचा झाला तो परमेश्वराचा झाला तो ईश्वरीय मार्गाचा झाला तो त्याने परमेश्वराला त्यांनी जवळ केलं किंवा आपल्याला त्याच्याकडून फायदा होईल म्हणून करावी त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे परमेश्वर आपल्याला या जन्मामध्ये मिळणार आहे इतर जन्मामध्ये परमेश्वराची जाणीव नाही परमेश्वर बोलता येत नाही ईश्वराची भक्ती करता येत नाही परमेश्वराचे स्थान नमस करता येत नाही परमेश्वराचं शास्त्र आठवता येत नाही म्हणून या देहाच हे वैशिष्ट्य आहे ज्या नामधारकाने ज्या वेदवंताने उपदेश घेऊन धर्म आचरला तर त्याचा राखणदार रा परमेश्वर झालेला आहे त्याचा मालक हा ईश्वर झालेला आहे तो सेवक झालेला आहे म्हणून अशा प्रकारे शास्त्रामध्ये ब्रह्मविद्येमध्ये परमेश्वराने सांगितलेलं आहे धर्म कोणाचा आहे माझा धर्म माझा धर्म म्हणणाऱ्याचा धर्म नाही देव कोणाचा आहे मी देवाचा देव माझा तो तरी म्हणणाऱ्याचा देव नाही धर्म कोणाचा आहे तयाचा धर्म जो आचरण त्याचा धर्म आहे जो नामस्मरण त्याचा देव आहे जो भक्तिमार्गामध्ये रे त्याचा परमेश्वर आहे म्हणून या भक्तिमार्गामध्ये ईश्वर मार्गामध्ये आपल्याला आपण या देहाकडून या दिवाकडून परमेश्वर भक्ती करून द्यायची आणि त्या परमेश्वर भक्तीमध्ये आपल्याला झुपून द्यायचं मग त्याच्यामध्ये अनेक विधी आहे त्याच्यामध्ये अन्नदान आहे त्याच्यामध्ये आचरण आहे त्याच्यामध्ये नामस्मरण आहे त्याच्यामध्ये तीर्थाटन आहे त्याच्यामध्ये अभ्यास नान काढणं आहे कारण ज्ञानाने सुद्धा कर्माचा नाश होतो तुम्ही महाडभाव संप्रदायाचा अभ्यास निस्ता केला त्याने सुद्धा कर्म नसतात आणि दग्द कर्माने नानाग्निदग्ध आणि म्हणजे ज्ञान झाल्यानंतर सुद्धा कर्माचा नाश होतो आचरण केल्यावर आणखी नाश होईल पण ज्ञान काढलं परमेश्वर मी दिव हा परमेश्वर इतकं रीतला ज्ञान झालं तरी त्याचा कर्माचा नाश होतो म्हणून उपदेश वर्गाच कर्तव्य काय आहे आणि ते आपण कशा पद्धतीनं निभवायला पाहिजे संसार तर आपण करतो आहोत ते अनायशीच होणार आहे संसार तुमच्या तुम्ही संसाराला जोडलेले आहात पण संसाराबरोबरच परमेश्वराला जोडलेले पाहिजे ईश्वर धर्माला जोडलेले पाहिजे संसार या त्या पुरता तुम्हाला त्याच निमित्त नीट काय ठेवलं तर या आयुष्यापर्यंत त्याची व्यवस्था होईल पण परमार्थ तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कमी येणार आहे पुढच्या भक्ती पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला इथं केलेला परमार्थ त्यावेळेस तुम्हाला काम येणार म्हणून परमेश्वराची ओळख आपल्याला झाली मी किती भाग्यवंत आहे मी किती पूर्वीचं भाग्य जुळून आलेलो पाहिजे या देहांमध्ये मला खऱ्या परमेश्वराची ओळख झाली आपण आजूबाजूला अवतीभवती पाहतो माणसाला परमेश्वर म्हणते कुणी देवतेला परमेश्वर म्हणते समाधीला परमेश्वर म्हणून पुजतात अशा प्रकारे व्रतवैकल्य आपल्या समोर आपल्याला दिसत आणि त्याला ते परमेश्वर म्हणतात तिथं परमेश्वराचं अधिष्ठान नाही आणि आपल्याला एवढा परमेश्वराने साक्षात्कार दाखवलेला आहे झालेला आहे की ज्या भूमीवर ईश्वरावत क्रीडे ती भूमी पवित्र झाली त्या भूमीवरचे पाषाण आणून आपण त्याला वंदन करतो म्हणजे तिथ परमेश्वराचा स्पर्श झाला आणि शक्ती निक्षिपली तिथंच देवत्व येत आणि ते देवत्व आपल्याला धर्म आचरण्यासाठी कारणीभूत करतो म्हणून अशा प्रकारे हा विधी आपल्याला परमेश्वराने दिलेला आहे आणि आपल्याकडून कोणी यथायोग प्रकारे व्हायला पाहिजे आपल्या जीवनाचं कल्याण आपणच करणार आहोत आणि म्हणून इथ गोष्टीकडे लक्ष न देता माझं हित कशामध्ये आहे माझ्या जन्माचं हित कशामध्ये आहे हा जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही एकदा आपल्याला आपल्या प्ले वाटेला आलेला आहे आणि याचा आपण काही भर करून घ्यायचं म्हणून परमेश्वराची ओळख आणि परमेश्वराची ओळख होऊन या धमकी मार्गावर चाललं हे अत्यंत महत्वाचं आहे